शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री दामले आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजही या भागामधनं आपण सुप्रसिद्ध लेखिका मंगलाताई गोडबोले यांच्या लिखाणाचं अभिवाचन स्वरूप आपल्यासमोर मांडणार आहोत. अर्थात गेले तीन भाग त्यांच्या अनेक कथा, त्यांचे लेख आपण ऐकलेले आहेत आणि त्याच वेळेला त्यांची पुस्तकं विकत घेऊन ती वाचण्याचा प्रयत्नसुद्धा आता आपण यापुढे करणार आहोतच. खरोखर त्यांचे लेख किंवा कथा आपल्याला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. ते विश्व आपल्या आजूबाजूचंच असतं, पण तरीही आपल्याला वेगळा विचार करणारं भासतं. सोळा वर्ष त्या स्त्री आणि माहेर या मासिकांसाठी संपादक म्हणून सुद्धा कार्यरत होत्या. त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कथा तर लिहिलेल्या, वेगवेगळ्या प्रकारचे लेख लिहिलेले आहेत. त्यांच्या पर्स हरवलेली बाई या पुस्तकाला दोन हजार पाच साली सर्वोत्कृष्ट विनोद साहित्य निर्मितीचा दत्तू बांदेकर पुरस्कार सुद्धा लाभला. आकाशवाणीसाठी त्यांनी अनेक नाटकांचं लेखन केलेलं आहे. सर्वोत्कृष्ट मानसशास्त्रीय साहित्याचा पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झालेला आहे. लघुकथा, निबंध आणि मुलांच्या साहित्यासाठी त्या प्रसिद्ध आहेत. आजही गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष होऊन गेल्यानंतरही त्या तितक्याच ताकदीने आणि तितक्याच प्रभावीपणे लेखन करतायत. मंगलाताईंच्या काही लेखांचं वाचन आज आपण या भागातनं करणार आहोत आणि ते वाचन करण्यासाठी पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत त्यांची कन्या, सुप्रसिद्ध लेखिका आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री मुग्धा गोडबोले आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री सीमा देशमुख.
नमस्कार.
नमस्कार, तुम्हा दोघींचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आणि आज मंगलाताईंचा कोणता लेख बरं आम्हाला ऐकायला मिळणार आहे? खरोखर त्यांचे प्रत्येक लेख हे आपल्याला वेगळा विचार करायला भाग पडतात आणि तरीसुद्धा इतके सुंदर असतात. अगदी हलकं फुलकं लिखाण, पण नुसतंच हलका फुलका विचार नाही आहे, त्याच्यामध्ये विचार मात्र प्रगल्भ असतो. तर तसा एक लेख मुग्धाताई तू सगळ्यात सुरुवातीला मांडणार आहेस. अर्थात सणावाराचे दिवस आणि सणावाराच्या दिवसांमध्ये घरी काय गोंधळ असतो हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यातनं पसारा हा अगदी म्हणजे सणासुदीचे दिवस आले की पसारा हा आपल्याला दिसतोच दिसतो सगळीकडे. मात्र कोणत्याही गोष्टीचं एक शास्त्र असतं, तसं मंगलाताईंनी पसाऱ्याचं सुद्धा एक शास्त्र सांगितलेलं आहे आपल्याला. आणि ते शास्त्र कसं आहे, ते आपल्याला काय वळणावर घेऊन जातं, ते काय वेगळी कथा आपल्यासमोर मांडतं, काय व्यथा मांडतं, हे सांगेल मुग्धाताई.
मी असं कदाचित म्हणू शकते की आईला अनेक विषय मी पुरवलेले आहेत किंवा माझ्यामुळे तिला मिळालेले आहेत.
म्हणजे या लेखाचा उगम तुझ्यापासून झालाय का?
हा, असू शकतो, असे अनेक असू शकतात खरं तर, पण हो, पसारा <laughs> करण्यात माझा हातखंडा आहे, त्यामुळे तिला त्यातून हे सुचलेलं असू शकतं.
वा वा वा, बर.
तर या लेखाचं नाव आहे पसाऱ्याचं शास्त्र.
हम्म.
सणावाराची तयारी करताना आधी घर आवरावं लागतं, शास्त्र असतं ते. चकल्या कडबोळी आता नेहमीचीच झाली आहेत. या खेपेला तू दिवाळीसाठी एक वेळ ती केली नाहीस तरी चालेल, घर तेवढं आवरून घे.
हम्म.
आई दर दिवाळीपूर्वी घराचा कोपरान कोपरा आवरायची, छान वाटायचं. त्यानं फरमान काढलं तेव्हा तिची चकल्या कडबोळ्यांची सगळी फिल्डिंग पुरेपूर लावून झालेली होती. खरं तर ती रसद मिळण्याची खात्री पटल्यावरच त्यानं हा प्रस्ताव मांडला होता. सणवार आले की त्याला हमखास आई आठवायची आणि त्यानं आईला स्मरलं की तीही त्याच्या आईनं कधी काळी केलेलं काम आपण जास्तच चांगलं करून दाखवायला पेटून उठायची.
हम्म.
वास्तविक त्याची आई काय, ती काय.
हम्म.
दिवाळी म्हटली की घरच्या बाईला कामं थोडी चुकणार आहेत.
हम्म.
गेल्या आठवड्यामध्ये तर तिनं काय कमी मेहनत केली होती. जरा वेळ मिळाला की नेटवर जायचं आणि कुठून कुठला पदार्थ मागवता येईल याचा रिसर्च करायचा. चकल्या कडबोळी कुठून घ्यायची, लाडवांची ऑर्डर कुठे बुक करायची, लो कॅलरी तुपातले अनारसे कोण करतं, कमळाचे चिरोटे, खाजाच्या करंजा यावर कुणाचा हात बसलेला आहे, या प्रत्येक गोष्टीचा छडा लावून नेमक्या ऑर्डरी बुक करण्यात तिचा जीव मेटाकुटीला आला होता.
हा.
इतका की दरम्यान फेसबुकचा मेटा झालेला बिचारीच्या लक्षातही आलं नव्हतं.
हो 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 हो.
इतके जीवापाड कष्ट केल्यावर दुसरा एखादा नवरा श्रम परिहाराचे पर्याय सुचवत बसला असता तर ह्याला घराची आवराआवर सुचलेली. तिनं तातडीनं सुनावलं, त्यांना घर आवरणं भागच होतं रे. केवढा वाढवून ठेवला होता त्यांनी पसारा. माळे, पोटमाळे, खण, कप्पे, शेल्फ, कपाट सगळं भरलेलं. गाव जेवणा एवढी भांडी कुंडी, वीस पंचवीस लोकांना पुरतील एवढ्या गाद्या गिरद्या.
अरे रे.
सोसच फार ना त्यांना सगळ्याचा. मी बाई पहिल्यापासून सगळं सुटसुटीत ठेवलंय. हे बाकी खरं होतं. त्यांनी पहिल्यापासूनच व्याप पसारा न वाढवण्याकडे कल ठेवला होता. एकच मूल पुरे, हवाय कशाला लिपताळा. जुनी भांडी कुंडी, फडताळ, कोनाडे नकोतच. आपण घरात राहणार आहोत, पुराण वस्तू संग्रहालयात नाही. घरात मुळात माळे आणि पोटमाळे नसावेतच.
हम्म.
ते दिसले की कचऱ्यात जाण्यायोग्य गोष्टी वर भिरकावल्या जातात. हा नवा फ्लॅट त्यांनी खरेदी केला तेव्हा त्यात फक्त प्रशस्त खुल्या भिंती होत्या. पुढे इंटिरियरवाल्यांनी घेतल्या पैशाला जागण्यासाठी त्या लाकड्यांनी मढवल्या, हा भाग वेगळा. दिसली भिंत की डकव लाकूड, कर जादू असा खाक्या आरंभला.
पायऱ्यांच्या पोटात, पलंगाच्या ढोलीत, विभाजकाच्या आगेमागे, टेबलाखाली, खिडकीवर ठिकठिकाणी उघड छुपे कप्पे बनवले.
हं.
ते कप्पे शोधण्यासाठी घरी आलेल्या पाहुण्यांना अनेकदा ओळखा पाहू, बुवा कुक असे खेळ खेळावे लागायचे.
वाह, वाह! <chuckles>
घरच्या घरी थेट पर्वतारोहणाची प्रॅक्टिस करण्यासाठी छताला वटवाघळासारखे टांगलेले कप्पे होते.
हं.
पण करता करता या सगळ्या स्टोरेज स्पेसेस किंवा अडगळीच्या जागा भरल्या. मग गॅलऱ्यांचे लोखंडी पिंजरे केले, तेही भरले. कुठलंही फळकूट उचलल्यावर, दार उघडल्यावर, खण अंगावर ओढल्यावर कशाचा वर्षाव होईल हे कळेनासं झालं. तेव्हा पसारा आवरायची वेळ झाल्याचा साक्षात्कार झाला.
हं.
दिवाळीसाठी घर आवरणं हे शास्त्र मदतीला होतंच. तू तुझ्या वस्तू आवर, मी माझ्या आवरतो. मी घरासंबंधाचं सामान बघते, तू बाहेरचं निस्तर.
हं.
तू दोन खोल्या घे, मी दोन घेतो वगैरे समजूतदारपणे वाटणी सुरू झाली.
हो. हं, हं.
तू उंच आहेस ना, तू कुठेही पोचशील, तू आपला वरचं वरचं आवर. ह्या सूचनेवर नकळतपणे तसा मी कोणतंही काम वरवरच करतो ग, हे वाक्य त्याच्या तोंडून पडलं आणि सगळी खेळीमेळी संपली. घरातल्या सगळ्या पसाऱ्याला मी नव्हे तूच कारण आहेस वगैरे फैरी सुरू झाल्या. एवढी प्रशस्त गॅलरी होती, सगळी तुझ्या व्यायामाच्या साधनांनी भरलीये. म्हटलं जिमची फी वाचवावी, वाचली का? फक्त स्वतः फुगलास. आता मी ओले कपडे वाळवायला वापर करतेय त्या सगळ्या यंत्रांचा. मग हौसेने घेतलेला तो व्हॅक्यूम क्लीनर तू किती वेळा वापरलास? जिन्याखालची अर्धी जागा खाल्ली आहे त्याच्या खोक्यानी. खोक्यावरची धूळ बोळ्यांनी झटकायचं काम फक्त वाढलंय घरातलं. पूर्वी तद्दन निरुपयोगी वस्तू खरेदी करायला आम लोकांना निदान पर्यटनाला तरी जावं लागे. अक्रोड फोडण्याचा अडकित्ता आणण्यासाठी माणसं काश्मीरपर्यंत जात.
हं.
आता घर बसल्या तो मागवता येतो, येऊन पडतो, कायमचा डोक्यावर बसतो. अशा रीतीनं आपल्या जगण्यात जमलेली समृद्ध अडगळ बघताना दोघं भंजाळले.
हं.
त्यावरून एकमेकांवर चिडचिड करायला लागली. दोन पायांसाठी दोनशे पायताण का लागतात ग तुला? दोन डोळ्यांसाठी दोनशे चष्मे तुला लागतात ना, तशीच. आधी तुझा चष्म्याचा ड्रॉवर रिकामा कर. मागच्या वेळी एअरपोर्टवर कस्टमवाला सुद्धा तुला त्यावरून बोलला होता. हे मात्र खरंय हा. जवळचं बघायचा, लांबचं बघायचा, न बघता बघायचा, बघून न बघितल्यासारखं करायचा, उन्हाचा, सावलीचा, कम्प्युटरचा, फुल, सेमी, रिमलेस, खालून वरपर्यंत बघायचा, वरून खालपर्यंत बघायचा, असंख्य चष्मे तो बाळगे.
वाह, वाह! <chuckles>
जी तऱ्हा चष्म्यांची तीच मोबाईल्सची, लॅपटॉप्सची. प्रचंड ई वेस्ट जमलेला.
हं.
एकदा बघायला पाहिजे त्याच्याकडे असं म्हणून गोळा केलेला त्या पसाऱ्याकडे ते दोघं बघतच बसले.
आ.
वाह! वाह!
<chuckles>
Vachu Anande.
काय सुंदर.
माझ्या मते हे ऐकताना प्रत्येकाला आपलं घर डोळ्यासमोर येणार आहे.
आलं आलं
मी म्हटलं
<laughs>
घरात काय पसारा घालून ठेवलाय.
ना, ही वैश्विक सत्य आहेत ही सगळी.
हो, खरंच खरंच. आणि आता तर विशेषतः म्हणजे ई वेस्ट आणि ह्या ज्या गोष्टी
हो
हो हो हो हो
आहेत की कधी कधी असं ड्रॉवर उघडला की होतं की ऐ हा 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 होता नाही का आपल्याकडे फोन.
खरं. आधुनिक काळाशी सुसंगती ठेवून किंवा आधुनिक काळाशी जुळवून घेऊन मंगलाताईंनी किती सुंदर लिखाण केलंय बघ.
हो हो, अगदी.
म्हणजे तू जे मागच्या भागात सुद्धा म्हणालेलीस की काळ बदलल्याप्रमाणे ती सुद्धा लेखनामध्ये बदलत जाते, तर त्या बदलत जातायत याचं स्वरूप वेगवेगळ्या लेखांमधनं आपल्याला आता जाणवायला लागलेलं आहे.
हो हो हो. किंवा आपण असंही म्हणू शकतो कदाचित की हे असंच पूर्वीही होतं आणि आत्ताही आहे, ह्यात काही फार आपण काही फार बिघडलो नाही होत, हे असंच होतं.
तसंच हो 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 बरोबर आहे, खरंय खरंय. <laughs> पुढचा लेख म्हणण्यापेक्षा पुढची जी व्यथा आहे, पुढची जी गोष्ट आहे ती मला वाटतं की सगळ्याच महिलांच्या बाबतीत बऱ्याच वेळेला खरी होताना दिसते. अर्थात त्यामध्ये एक तिची व्यथा असली तरी त्या व्यथेला विनोदाची किनार जोडून मंगलाताईंनी खूप सहज सोप्या गोष्टीमध्ये महिलांचाच प्रश्न महिलांसमोर मांडलेला आहे आणि त्याचं उत्तर सुद्धा त्यांच्या लेखामध्येच आहे. असं काहीसं खूप छान समीकरण त्यांना तिथे जुळवता आलेलं आहे. आणि तो लेख दोघीही वाचणार आहात तुम्ही, तर त्या लेखाचं आता आपण वाचन करूया.
हो.
सगळ्यात आधी काय नाव आहे बरं त्याचं ते ऐकूया.
या लेखाचं नाव आहे माझा सुपर वुमनायटिस.
हम्म
स्त्री करिअर करणारी असो अथवा गृहिणी, प्रत्येकीला वाटतं आपण सुपर वुमन असावं आणि याचाच कधी कधी त्यांना रोगही जडतो.
हम्म हम्म हम्म
अशाच या आजाराचं मिश्किलतेनं वर्णन केलंय मंगला गोडबोले यांच्या माझ्या सुपर वुमनायटिस या लेखात.
वा.
आयुष्याच्या एकूण धकाधकीमध्ये वयाची पन्नाशी केव्हा कशी ओलांडली हे माझ्या मनाला कळलंही नाही. वाहनातलं पेट्रोल रसातळाला गेल्यानंतर ते जसं ओढत रखडत चालतं तसं माझ्या देहाचं सुरू झालं.
हम्म
आता कामांना पूर्वीपेक्षा जास्त वेळ लागायला लागला. त्यात काम नीट झालंय ना हे पुन्हा पुन्हा तपासून बघण्याचा सपाटा आरंभला. एकदा दिवस अखेर भेटलेल्या एका अंमळ तरुण सखीला मी हे सगळं पुराण ऐकवत होते, तेव्हा काही वेळ तिनं मला सहन केलं आणि शेवटी मला आपादमस्तक न्याहाळत निर्वाळा दिला.
छे, तुझ्याकडे बघून असं एवढं काही वाटत नाही.
माझ्या कामांकडे बघितलंस की लगेच वाटेल कुठे तो पूर्वीचा उरक, उलगडा, व्यवस्थितपणा आणि कुठे हा सध्याचा घोळ, गोंधळ, बुजबुजाट. काही विचारू नकोस.
जाऊ दे ग, वय झालं म्हणायचं आणि काय.
छे, सध्या सत्तरी नंतर वय मोजायला सुरुवात करतात, त्या मानाने माझं कसलं वय. आता कुठे रांगण्यातून चालण्यात आली.
हम्म
मग काय असेल ग? काही मोठे आजार होऊन गेलेत का?
नाही नाही, म्हणजे हेपटायटिस, पॅनक्रियाटिस, कोलायटिस वगैरे.
छे, पाच पाच वर्षांमध्ये इंजेक्शन सुद्धा घेत नसे मी.
अच्छा, नाही मग आता काही एखादी व्याधी जडली आहे का तुला?
नाही बा,
आतमध्ये सुप्त असेल, तुला कळायचं असेल अजून, म्हणजे diabetes, arthritis, chronic bronchitis.
No way.
नाही नाही, तू आठवून बघ, कुठेतरी काहीतरी गडबड असणार, पुढे मागे कमी जास्त याचा ना त्याचा कसला तरी आयटिस वगैरे काहीतरी असणार.
तिनं मला पुन्हा पुन्हा टोकलं आणि मी एकदम बोलून गेले, तू एवढं म्हणतेस त्यावरून आता अंधुक आठवतंय. होता, मला सुद्धा कचकचीत आजार होता, सुपर वुमनायटिस.
हा,
अगदी क्लासिकल क्रॉनिक सुपर वुमनायटिस.
चल ग, काहीतरीच काय,
मैत्रीण तोंडातल्या तोंडात पुटपुटली.
तुझ्यासारखेच तुझे आजार विक्षिप्त. हा काय जो तुझा काय सुपर कायटिस का काय जो म्हणालीस, काय होतं त्यात?
हम्म.
भूक मंदावते?
कुठलं आलंय? भूक बळावते. एक प्रकारचा भस्म्या रोगच म्हणा ना. कामाची भूक लावणारा. दिसलं काम की कर, काम सहज दिसत नसेल तर शोधून काढ, उकरून काढ, एकदा केलेलं असेल तरी पुन्हा पुन्हा कर, करत राहा, स्वस्थ राहू नकोस, जागेपणी अखंड वळवळत राहा.
हम्म.
अरे बापरे, मग जीव अगदी शिणला असेल ना?
ते आता वाटतंय, तेव्हा तर अंगांमध्ये नुसतं बारा रेड्यांचं बळ संचारल्यासारखं झालं होतं. वाटल्यास बारा म्हशींचं म्हण, पण थकणं दमणं यांची बातच नसे. बाजारातून जिन्नस आणायचेत, मी आणते. आणल्यावर पदार्थ रांधायचेत, मी रांधते. ते वाढायचेत, वाटायचेत, संपवायचेत, टाकून द्यायचेत, डबे भांडी मोकळी करायचेत, घासून आवरायचेत, वाटेल ते मी करते. याला बौद्धिक कामाची जोड हवी म्हणून लेख, भाषणं, चर्चा, संवाद, परिसंवाद हेही मीच करते. घरदार, पोरबाळं, त्यांच्या शाळा, अभ्यास, आहार, आरोग्य, पाहुणे रावळे, पोस्ट, बँक, विमा, एवढंच काय करता करता अख्खी संस्कृती सुद्धा मीच बाई सांभाळते. मी तावा तावाने बोलायला लागले आणि तेवढ्यानेही दमले. जरा श्वास घेण्यापुरती मी थांबले असताना तिने पटकन मध्ये घुसून घेतलं.
अगं पण मग हे एवढं सगळं कशासाठी?
मी नोकरी करत नव्हते ना म्हणून, नुसती घरी बसून खाते असं कोणी म्हणू नये म्हणून, आपल्या घरी बसण्याचं समर्थन व्हावं म्हणून.
चला, म्हणजे माझ्याबाबत हा धोका नाही. मी आपली ग्रॅज्युएट झाल्यापासून फुल टाइम जॉब करतेय.
हम्म.
मला आयुष्यात कुठलेही काहीही रोग होतील एक वेळ, पण तुझ्यासारखा सुपर वुमनायटिस होणार नाही. तू आणि तुझा सुपर वुमनायटिस बसा गोंधळ घालत.
तिनं पाय काढत म्हटलं. गोंधळ जो काय घालायचा तो घालून झालेला होता. आता मी नुसतीच बसले होते हे ऐकायलाही ती थांबली नाही. पाठीला डोळे फुटल्यासारखं एक एक मागचं दिसायला लागलं. भयंकर हलाखीचं, वंचनेचं, कुचंबणेचं बिकट खडतर आयुष्य कधीच माझ्या वाट्याला आलेलं नव्हतं. पण जे वाट्याला आलं ते मी हौसे हौसेनं खडतर करून घेतलं. कारण हा सुपर वुमनायटिस. अमुक बाबतीत आपण कमी पडलो असं कोणी म्हणू नये म्हणून बहुतेक बाबतीत अति करायला जायचं. <laughs> आसपास मदत करणारी माणसं असली तरी शक्यतो त्यांची मदत घ्यायची नाही. एवढा सगळा सायास कशासाठी, तर आपण सुपर वुमन म्हणून ओळखलं जावं यासाठी. आपण बुवा साधीसुधी वुमन नाही, सुपर वुमन आहोत असा वेडा भ्रम गोंजारण्यासाठी. असं बरंच काही उलटसुलट मनाशी चालू होतं. तर अगदी अवचित अनपेक्षित ठिकाणी पुन्हा तीच सखी भेटली. फार दमलेली थकलेली होती, कमालीच्या गडबडीत होती. तिची वेळही गप्पा मारण्याजोगी नव्हती, तरी मी संवाद सुरू केलाच. संध्याकाळचे साडेसात वाजून गेले होते. त्या सुपर शॉपीमध्ये मरणाची गर्दी होती. तिच्या एका हातात ऑफिसची पर्स, दुसऱ्यात मोठी शॉपिंग बॅग, बोटाला वाहनाची किल्ली होती. केस चर्या आर पार शिणलेली, तरीही हसू कायम होतं. मी विचारलं, एवढ्या युद्ध पातळीवर काय करायला काढलंयस?
काही विचारू नकोस. उद्या रॉबिनची हॉकी टीमची पार्टी ठेवलीये घरी. एवढे पंधरा वीस तरणे पोरगे हादडायला येणार म्हणजे थोडी का तयारी लागणार?
खरंच, पण जरा दुपारीच करून ठेवायची ना पूर्वतयारी.
कुठलं आलंय? अगं ऑफिसमध्ये एस डब्ल्यू टी दोन हजार नऊची कामं चालली आहेत. रोज दोन दोन तीन तीन तास जास्त थांबावं लागतं.
मग सरळ बाहेरच कॉन्ट्रॅक्ट दिलं असतं तर पार्टीसाठी.
नको ग, मुलांना आवडतं आईनी जातीनं हौसेनं केलेलं.
चला तर मग होऊन जाऊ द्या.
त्यात याच आठवड्यात आमच्याकडे मंत्रजागर ठेवलाय सासूबाईंनी.
हम्म.
नवऱ्याचा एक कलिग दोन वर्षांसाठी डेप्युटेशनवर जातोय, त्याला सेंड ऑफ द्यायचा आहे.
हम्म.
आमची एक जुनी भाडेकरूची केस लागतेय कोर्टात, त्याचे सगळे कागदपत्र गोळा करून वकिलांना द्यायचे.
हम्म.
घराला खालून ओल येते, त्याचे आर सी सी वाले एक्सपर्ट बोलावलेत, त्यांना निपटावं लागणार आहे.
हम्म.
झालंच तर
तिने भसा भसा दहा वीस गोष्टी सांगितल्या. ऐकून सुद्धा मी दमले. दडपल्या छातीने म्हणाले, एवढं सगळं एका आठवड्यात
छे छे, पुढल्या दोन तीन दिवसात.
एकटीने ओढायचं का? कशासाठी?
असं आहे, मी नोकरी करते म्हणून बाकी कशाकडे बघत नाही असं उगाच कोणी म्हणायला नको ना, म्हणून झुंजायचं.
नोकरी केली तरी मी कुठे कशात कमी पडत नाही बरं का. I manage everything. नाहीतरी मला काय धाड झालीये?
अजून झाली नसेल तर लवकरच होईल. मला स्पष्ट चिन्ह दिसतायत. तुला एस डब्ल्यू टी होऊ घातलाय. सुरू झालाच आहे म्हणेनास. सुपर वुमनायटिसची अजून एक केस.
निघते. माझ्या डोक्याला आधीच खूप व्याप आहे, त्यात तू भर नको घालूस.
तिनं पाय काढत म्हटलं. तिचे व्याप मला दिसत का नव्हते, पण भावी एस डब्ल्यू टीच्या लागणीतले धोके तरी काय कमी होते? म्हणून तशीच चिवटपणे तिच्या मागे मागे जात सांगत राहिले, आज तुला माझं म्हणणं पटणार नाही, अतिरंजित वाटेल, पण पुढे केस हाताबाहेर जायची वेळ येईल म्हणून सावध करते. सांभाळ, वेळीच आवर स्वतःला, फार जीव घेणी व्याधी आहे होई.
कबूल आहे, खरंही असेल तुझं, पण मी काय करू?
जीवापाड काही करू नकोस हेच तर सांगते ना राणी.
तू सांग, मग काय सोडू?
भीड सोड.
हा,
पहिली गोष्ट म्हणजे नसती भीड सोड. आपल्यालाही जीव आहे. अमुक एका मर्यादेपल्याड आपण काही करू शकणार नाही हे जाणून वेळीच नसत्या खेकटांना नाही म्हणायला शिक.
म्हणजे संपलंच. रोज उठून इजा जखमा होतील आणि मग त्यांना काय लावू?
वेळ लाव.
काय?
हो, कामांना जरा जास्तच वेळ लावत चल. आपण उगाच सारखं सगळं झटापटा करत बसलो की लोकांना हे सगळं सोपं वाटतं. त्यापेक्षा अधूनमधून घोळ घालणं, वेळ लावणं बरं असतं. अनुभवाचं सांगते.
माझे आई, आता मला मुकाट इथून जाऊ द्यायला काय घेशील?
मी काही घेणार नाही, तू घेत चल. अधूनमधून जरा दम घे, विसावा घे, मोकळा श्वास घे. बाईनं आजारी पडल्यावरच आडवं व्हावं असं नसतं. मध्ये मध्ये विश्रांतीवर तिचाही हक्क असतो.
बाय. लक्षात ठेवीन तुझी पथ्य. तरी अजून काय खाऊ नको हे सांगायचं बाकी राहिलंय. सांगतेस काय काय खाऊ नको?
फक्त पड खाऊ नकोस. नोकरी करतेस म्हणजे काही गुन्हा करत नाहीस तू. नोकरीचं समर्थन करायला उठसूट पड खाणं बंद कर. कोणी नोकरी करत नाही म्हणून ओझ्याचं गाढव बनायचं, कोणी नोकरी करत असूनही आपलं आदर्श बाई पण मिरवायचं. हे सगळं कशासाठी, कुठवर? वुमनची सुपर वुमन व्हायला गेली तरी दोन्हीतलं मन तर कुठं जात नाही. आणि ऐक हे, तिची गाडी निघून गेली होती. तिला थांबणं शक्य नव्हतं. मलाही थांबणं शक्य नव्हतं, पण थांबवणं तर भाग आहे ना. तिला, तिच्यासारख्या आणखी अनेकींना जे मला अनुभवांनी कळलंय ते सांगून लवकरच मी एस डब्ल्यू टी परिहार केंद्र काढणार आहे. त्यातून न मागितलेला सल्ला देणार आहे. केंद्राचा पत्ता बेपत्ता, केंद्राची वेळ अवेळ होण्यापूर्वीची.
वा
याल तर हसाल, न याल तर फसाल. मी वाट बघेन. वाट लागण्यापूर्वी जरूर जरूर यावे ही विनंती.
वा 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 वा.
वाचू आनंदे.
वा वा वा.
मला असं वाटतं की त्यावेळेला हा सुपर वुमनायटिस हा शब्दही खूप गाजला होता
सुंदर.
हम्म.
हां.
आणि लेखही खूप गाजला होता.
होय.
खरोखर खरोखर त्यांचे कितीतरी लेख म्हणूनच गाजलेले आहेत आणि त्यांच्या अनेक पुस्तकांची मला वाटतं की इंग्रजीमध्ये असेल, कन्नड, गुजरातीमध्ये सुद्धा त्याचे अनुवाद झालेले आहेत.
होय.
कारण फक्त मराठी भाषेपुरतंच आता ते मर्यादित राहिलेलं नाही आहे त्यांचं साहित्य.
हो
विनोदी साहित्याबरोबरच त्यांनी इतर काही गंभीर विषयांवर सुद्धा लेखन केलेलं आहे. म्हणजे काही पुस्तकांचा उल्लेख आवर्जून करायचा झाला तर कुंपण आणि आकाश सारखं पुस्तक असेल, आणि मी, सात आठ ते सातावर आठ अशी काही पुस्तकं त्यांची विशेष गाजलेली आहेत.
हो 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 आहेत ना.
हां.
बाकी शून्य म्हणून तिचा एक कथासंग्रह, तिचा पहिला कथासंग्रह होता आरंभ नावाचा.
हो. बरं.
आणि मला अगदी आठवतंय की मी खूप लहान होते, म्हणजे शाळेत कधीतरी मी असेन, आणि जेव्हा मी त्याच्यातली पहिली कथा वाचली होती ती फार सुंदर होती, आरंभ नावाचीच.
हं. बरं.
ती एका ट्रक ड्रायव्हरच्या आयुष्यावर होती.
हां.
हम्म.
आणि असं काहीतरी होतं की एक लहान मुलगी, तेव्हा शाईचं पेन असायचं, तर शाळेत जाणाऱ्या मुलांच्या पेनात शाई भरून देते
हो.
हम्म.
बरं. हां.
रस्त्यावर उभी राहून, आणि त्याचे तिला पैसे मिळतात, अशी काहीतरी ती कथा होती.
बरं.
आणि पुढे कधीतरी मी आईला विचारलं होतं की तुला ती कशी सुचली किंवा कुठे बघितलंस तू हे आयुष्य, तर तेव्हाही तिने मला सांगितलं होतं की तुला मी बाबागाडीतनं जेव्हा कराडमधनं घेऊन जायचे तेव्हा एका शाळेच्या बाहेर मला हे दृश्य दिसलं होतं, आणि त्याच्या पुढचा अर्थात कल्पना विलास.
हं. हां. बरं. हां. बरं.
हम्म.
आहा.
पण गमतीची गोष्ट अशी की एकोणीसशे ऐंशी साली ते पुस्तक बाजारात आलं होतं आरंभ नावाचं. ते आत्ता दोन हजार चोवीस साली पुन्हा एकदा एका प्रकाशकांनी ते रिप्रिंट म्हणजे त्याची आवृत्ती काढली आहे.
वा.
बरं. वाह!
म्हणजे ज्या आपण असं म्हणतो की शेल्फ लाईफ
हां.
हम्म.
कमी असतं लेखनाचं किंवा वाचनाचं, तर ते तसं नाहीये.
हं.
अजूनही चांगलं लिहिलेलं असलं तर वाचकांना ते हवं असतं.
हो, खरंच, खरंच. आणि अ, अन्न, वस्त्र, निवारा या तीन जशा मूलभूत गरजा प्रत्येकाच्या आहेत, तसं मला वाटतं की कोणत्याही मराठी कुटुंबामधला अजून एक चौथी गरज म्हणजे पुस्तक.
हो,
आणि मराठीच का म्हणेन मी, की का मराठीपुरतंच मर्यादित, तर ज्यांच्या ज्यांच्याकडे ही संस्कृती जपली गेलेली आहे त्यांच्यासाठी पुस्तक ही खूप म्हणजे एक बेसिक गरज झालेली आहे.
हो,
बरोबर.
आणि त्या फाउंडेशनवर आपलं आयुष्य उभं असतं. खरं तर आपण जे वाचतो लहानपणापासनं, जे ऐकत असतो आणि जे पाहत असतो त्याच्यावर आपलं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. तर अशा सुंदर कथा आणि असे सुंदर लेख ऐकल्यानंतर खरोखर आपणही समृद्ध होत जातो. तर हा जो आपल्या समृद्धतेकडे जाण्याचा जो प्रवास आहे हा असाच आपण चालू ठेवणार आहोत. पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. अशाच एका वेगळ्या साहित्यिकांचं साहित्य वाचन स्वरूपात आपल्यासमोर मांडण्यासाठी मी भेटणार आहे काही नवीन कलाकारांबरोबर. तुर्तास आपण इथेच थांबूया. या चारही भागांमधनं तुम्ही दोघींनी उत्तम साथ दिलीत आणि मंगलाताईंचं साहित्य अभिवाचन स्वरूपात आपल्या सगळ्या रसिक वाचकांसमोर, मी मुद्दामून रसिक वाचक हा शब्द वापरते, रसिक वाचकांसमोर मांडलं, त्याबद्दल आपले खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.